छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद गट कौळाले, झाप, नांदगाव आणि आपटाळे, भुरीटेक, पाथर्डी येथे बहुजन विकास तालुका अध्यक्ष तथा झाप सरपंच एकनाथजी दरोडा यांनी एकदिवसीय बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेचे उद्घाटन बहुजन विकास आघाडीचे माजी खासदार बळीराम जाधव यांनी केलंय, तर विन्सेंट फर्गोज यांनी पत्नी सिसिलिया फर्गोज यांच्या स्मरणार्थ विजेत्यांना शंभर ब्लँकेटचं वाटप करून स्पर्धेची चुरस वाढवली आहे. दरम्यान महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत म्हणजे शेतकऱ्यांच्या सर्वात आवडीचा विषय आहे. गेली अनेक वर्ष महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत होते. मधल्या काळात बैलांचा छळ होतो म्हणून त्यावर कोर्टाने बंदी घातली. तसेच बैलांवरील लंपी व्हायरसमुळे देखील हा खेळ काही काळ बंद होता. परंतु दोन हजार सतरामध्ये विहित केलेल्या नियम आणि अटी यांच्या अधीन राहून बैलगाडा शर्यत अखेरीस महाराष्ट्रभर सुरू झाल्या आहेत. याचंच औचित्य साधून झाप ग्रामपंचायत सरपंच आणि बहुजन विकास आघाडी जव्हार तालुका अध्यक्ष एकनाथजी दरोडा यांनी अठ्ठावीस जानेवारी रोजी जव्हार तालुक्यातील जिल्हा परिषद गट कौळाले, झाप, नांदगाव आणि आपटाळे, भुरीटेक, पाथर्डीपैकी गारादेवी मैदानावर एक दिवसीय बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. रविवारचा दिवस असल्यामुळे सरकारी नोकरदारांसोबतच कॉलेज कुमार आणि शाळकरी मुलांनी देखील शर्यतीचा आनंद लुटण्याची कसलीच कसर सोडली नाहीये. या स्पर्धेत बहुतेक स्पर्धक हे नाशिक जिल्ह्यातून आले होते. मागील वर्षांच्या तुलनेत यंदा पाच हजार प्रेक्षक उपस्थित होते, तर दिवसभरात एकूण एकशे चौतीस स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला आहे. यावेळी स्पर्धेचे अध्यक्ष तथा बहुजन विकास आघाडी पक्षाचे माजी खासदार बळीराम जाधव सोबतच बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते विन्सेंट फर्गोस यांनी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहून स्पर्धकांचं मनोबल वाढवलं होतं. बैलगाडी शर्यत ही शेतकऱ्यांची वर्षाकाठी हौस फेडणारी परंपरागत शर्यत आहे. शहरातील लोकांना मनोरंजनासाठी थिएटर्स आहेत, परंतु ग्रामीण भागातील लोकांसाठी बैलगाडी शर्यत हेच एक मनोरंजनाचं साधन आहे, असं त्यांनी सांगितलंय. तसेच खेळात हारजीत होतेच, म्हणून विजयी स्पर्धकाने अतिउत्साही होऊ नये आणि पराजित स्पर्धकाने देखील नाराज होऊ नये, असं देखील जाधव यांनी सांगितलंय. यंदा तिसरे वर्ष असून पुढच्या वर्षी आम्ही सकाळपासूनच संध्याकाळपर्यंत शर्यतीचा मनसोक्त आनंद घेऊ, असं सांगून आयोजक दरोडा यांनी बळीराम जाधव यांचे कौतुक करत पुढे स्पर्धेचं उद्घाटन केलंय. यावेळी स्पर्धेचे आयोजक एकनाथ दरोडा म्हटलेत की, मी शब्द दिला होता की पुढच्या वर्षी पालघरमध्ये सर्वात मोठी बैलगाडा शर्यत आयोजित करेल. यास्तव आजची शर्यत ही खूप मोठी शर्यत असणार आहे, कारण यावेळी आपण माजी खासदार बळीराम जाधव, बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ नेते विन्सेंट फर्गोस यांना देखील आमंत्रित करून बक्षिसांसोबतच इतरही जीवनावश्यक वस्तू देऊन शर्यतीत महत्त्वपूर्ण भर घातली आहे. ही शर्यत म्हणजे शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा खेळ असून तो आम्ही त्यांचा छंद जोपासण्यासाठी दरवर्षी आयोजित करतो. यंदा आम्हाला परवानगी भेटली नाही तरी देखील योग्य नियोजनाने आम्ही आमच्या हिमतीवर स्पर्धा यशस्वीरीतीने पार पाडली आहे. कारण या खेळात बैलांचं प्रदर्शन होतं, त्यामुळे बैलजोडीला योग्य भाव मिळतो. तसेच भविष्यात अजूनही आपल्या जव्हार तालुक्याचे नाव कसे मोठे होईल यासाठी प्रयत्न राहील.
पुढल्या वर्षी कोकणात एक नंबरच्या स्पर्धा करण्याचा प्रयत्न राहील, असं दरोडा यांनी ठामपणे प्रेक्षक वर्गाला आश्वासन दिले. यावेळी त्यांच्यासोबत संजय भला, बहुजन विकास आघाडी कौलाळे गणाचे अध्यक्ष उपस्थित होते. संजय भला यांनी या स्पर्धेत समालोचनाचं काम हाती घेऊन संध्याकाळपर्यंत जमलेल्या प्रेक्षकांना धुरळ्यात जाग्यावर खिळवून ठेवण्याची जबाबदारी उत्कृष्टपणे पार पाडली आहे. अशा प्रकारे गारादेवी मैदानावरती आयोजक एकनाथ दरोडा, कोरतड ग्रामपंचायत सरपंच संदीप माळी, भुरीटेक ग्रामपंचायत सरपंच आत्माराम लामठे, माजी पंचायत समिती सुधाकर वळे, उपसरपंच चिंतुराम दखणे, माजी सरपंच संजय भला, नारायण कर्नोर, आनंदा कर्नोर, हिरामन कर्नोर, लक्ष्मण खानजोडे तसेच झाप, नांदगाव, कौलाळे आणि आपटाळे, भुरीटेक, पाथर्डी ग्रामपंचायतमधील तमाम ग्रामस्थ उपस्थित होते.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, पालघर.